youth maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth maharashtra.
आपणाला विनंती आहे की भारतरत्न dr.Babasaheb Ambedkar यांची जयंती चौदा एप्रिल रोजी होते आहे. नवीन पनवेलमध्ये गेल्या तेरा वर्षांपासून महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंद शिंदे यांचा शिंदेशाही बाणा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच नाकवा बोटेने फिरवाल का आणि रिक्षावाला नवरा पाहिजे फेम रेश्मा सोनावणे आणि पुण्याचे राहू राहुल शिंदे यांची जुग जुगलबंदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे हे प्रसिद्ध गीत गाणाऱ्या कडूबाई खरात या देखील उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी चौदा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा ते दहा ठिकाण नवीन पनवेल सेक्टर दोन खेळाचे मैदान या ठिकाणी उपस्थित राहा आणि या सर्व कार्यक्रमांसाठी आपण सहकार्य करा अशा पद्धतीतली विनंती आहे. याच कार्यक्रमामध्ये नामवंत दहा मान्यवरांचा सत्कार समारंभ देखील आयोजित केलेला आहे. यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आनंद शिंदे, मिलिंद शिंदे यांचा शिंदेशाही बाणा, तसेच रेश्मा सोनावणे आणि राहुल शिंदे यांची जुगलबंदी, तसेच कडूबाई खरात यांचंही गीत आपल्याला ऐकायला मिळणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी आपण चौदा एप्रिल रोजी आपण नवीन पनवेल इथे कार्यक्रमासाठी हजर राहा अशी आपणाला सर्वांना विनंती आहे. जय भीम.
जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा.